मित्रांनो, रात्रीच्या वेळेस कार चालवणे किती धोकादायक आहे हे आपल्याला आजचा व्हिडिओ बघून समजणार आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की एक ड्रायव्हर आपल्या परिवारासोबत आपली कार घेऊन सन हायवेने निघालेला आहे आणि अचानक तो गाडीच्या समोर बघतो तो काहीतरी त्याला मातीचा ढिगार दिसतो आणि तो गाडीची कचकन ब्रेक दाबतो. एवढ्यात हातात फालसा आणि कुऱ्हाडी घेऊन सन लोक त्या गाडीवरती हल्ला करण्यास धावून येतात. हे बघून सन ड्रायव्हर घटनेचं गांभीर्य ओळखून सन त्याला समजून येते की गाडीवरती आता हल्ला होणार आहे. तो लगेच गाडीचा रिव्हर्स गिअर टाकतो आणि गाडी मोठ्या स्पीडमध्ये मागच्या दिशेने रिव्हर्स घेतो. मित्रांनो, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये तो ड्रायव्हर किती स्पीडमध्ये गाडी रिव्हर्स घेत आहे. ते चोर गाडीवरती हल्ला करत आहेत. एक एक करून ते पुढे येत आहेत आणि गाडीवरती हातातील फल फालशा आणि कुऱ्हाड मारून फेकत आहे. आपण बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे चोर गाडीवर धावून येत आहे. पण ड्रायव्हरने त्या ठिकाणी हुशारी दाखवलेली आहे. त्या स्पीडमध्ये रिव्हर्स गेअर रिव्हर्स गाडी घेऊन सन मोठ्या हुशारीने आपल्या आणि आपल्या परिवाराचा बचाव केलेला आहे.
वाचण्याचा प्रयत्न करत आहे.
ते चोर गाडीवर फालशा मारून फेकताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, गाडी शिकताना रिव्हर्स गिअरची ट्रेनिंग घेणे किती महत्त्वाचे आहे हे आपल्याला आजचा व्हिडिओ बघून समजणार आहे. या ड्रायव्हरच्या हुशारीने त्याने स्पीडमध्ये गाडी रिव्हर्स घेतलेली आहे आणि आपले आणि आपल्या परिवाराचे संरक्षण केलेले आहे मित्रांनो, आणि मोठ्या संकटापासून त्यांना वाचवलेले आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून सर्व युजरच्या पसंतीस येत आहेत. सर्वजण ह्या ड्रायव्हरची म्हणावे तेवढं कौतुक करत आहेत. एका युजरने म्हटलं आहे, कार शिकताना रिव्हर्स घेणे शिकणे किती महत्त्वाचे आहे हे आपल्याला आजचा व्हिडिओ बघून समजणार आहे. तर एका दुसऱ्या युजरने म्हटलं आहे की त्या ड्रायव्हरने रिव्हर्स गाडी एवढ्या सफाईने घेतलेली आहे आणि एवढ्या स्पीडमध्ये घेतलेली आहे की त्याचं कौतुकच करावं लागेल. तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलेलं आहे तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलं आहे, डायरेक्ट त्या चोरांवरती गाडी चढवायला पाहिजे होती. अशाही प्रतिक्रिया या व्हिडिओबद्दल आलेल्या आहेत. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.